हाय, मी आहे शुभांगी. आपल्या सर्वांचं A S K Kitchen Cave चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी बनवणार आहे झणझणीत मिसळ. मटकी शिजवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल व्यवस्थित तापल्यानंतर जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी द्यायची. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. दोन चमचे होईल इतका कांदा घालून घ्यायचा. कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा भाजत आल्यानंतर चार पाच लसूण पाकळ्या आपण चेरून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. कांदा आता आपला भाजत आलेला आहे, त्यामध्ये आपण लसूण ॲड करूया. थोडा वेळ तसंच परतून द्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी हिंग पावडर ॲड करणार आहे. अर्धा चमचा होईल इतकी हळद घालणार आहोत. आता आपण यामध्ये पाचशे ग्रॅम मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती ॲड करूया. थोडा वेळ यामध्ये संपूर्ण अशी मिक्स होईल अशी परतून घेऊया. मटकी एकसारखी नीट व्यवस्थित परतून घ्यायची आहे, नाहीतर ती लागू शकते. मटकी आता आपली नीट परतून झालेली आहे, त्यामध्ये एक चमचा मीठ ॲड करूया. थोडंसं परतल्यानंतर आपण पाणी ॲड करणार आहे. यामध्ये तीन ग्लास होतील इतकं पाणी ॲड करूया.
बघा, मटकीला आपण आता एक उकळी काढून घेऊया. जर आपण मटकी शिजवणार असो तर पाच मिनिटांमध्ये मटकी पटकन शिजते आणि आपल्याला हवं असल्यास आपण कुकरमध्ये पण शिजवू शकतो. कुकरला आपण एक शिट्टी दिली की आपल्याला हवी तशी मटकी शिजते. मटकीला उकळी येईपर्यंत आपण सांबर मसाला बनवून घेऊया. सांबर बनवण्यासाठीचं साहित्य बघूया. दोन चमचे तीळ, दोन चमचे खसखस, दोन चमचे धने, एक चमचा जिरे, दोन चमचे किसलेलं खोबरं आणि खडा मसाला आपल्या गरजेप्रमाणे. पॅन गरम झालेला आहे. यामध्ये सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा खडा मसाला आपण यामध्ये घालूया. दोन चमचे तीळ, दोन चमचे खसखस, एक चमचा जिरे, दोन चमचे धने. हे सगळं परतून घ्यायचं आहे. किसलेलं खोबरं आपण ॲड करूया. मसाल्याला खमंग वास येईपर्यंत भाजायचं आहे. मसाला आपला भाजलेला आहे. आपण एका बाउलमध्ये तो काढून घेऊया. पॅनमध्ये सुरुवातीला थोडंसं तेल घालून घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. दोन मध्यम आकाराचे कांदे आपण यामध्ये चिरलेले आहेत. कांदा भाजत आला की त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. कांदा टोमॅटो नीट भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला भाजलेला आहे, टोमॅटो पण आता मऊ पडलेला आहे. त्यामध्ये आपण आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालायचं आहे. तेही यामध्ये परतून घ्यायचं.
करून घ्या.
हे मिश्रण नंतर आपण थंड करून घेऊन मग मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. गरम असताना बारीक करायचं नाही अजिबात. मटकी आता आपली शिजलेली आहे का आपण बघूया.
मटकी आता आपली शिजलेली आहे. हा पण गॅस आपण बंद करून घेऊया. एका कढईमध्ये बटाटे भाजी बनवण्यासाठी थोडंसं तेल घालून घेऊया. साधारण दोन चमचे होईल एवढं मी तेल घातलेलं आहे. यामध्ये आपण नेहमीची बटाटे भाजी बनवतो तसं सगळं साहित्य घालण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. फक्त जिरं, मोहरी आणि हळद, मीठ एवढंच आपण घालणार आहोत. यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडीशी हळद ॲड करायची आहे. बटाटे घालून घेऊया. दोन मध्यम आकाराचे बटाटे मी घेतलेले आहेत. साधारण दहा माणसांना पुरेल एवढी मिसळ तयार होते. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा होईल एवढं मीठ मी घातलेलं. हे नीट परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतल्यानंतर बटाटे भाजी आपली लगेच तयार होते. भाजी आपली आता तयार झालेली आहे. सांबार बनवण्यासाठीचं साहित्य आपलं आता थंड झालेलं आहे. ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. सुरुवातीला सुका मसाला बारीक करून घ्यायचा आहे. खडा मसाला आपला बारीक झालेला आहे. यामध्येच आपण आता कांदा, आलं, लसूण, टोमॅटोची पेस्ट बारीक करून घ्यायची आहे. आता आपण बारीक करून घेऊया. हे मिश्रण आता आपण बारीक करून घेऊया. ही पेस्ट आता आपली तयार झालेली आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. अर्धी वाटी होईल एवढं तेल आपण यामध्ये घालूया. मिसळला तेल थोडंसं जास्त लागतं, त्याशिवाय त्याला कट येत नाही. आता आपण हे बारीक केलेलं मिश्रण यामध्ये ॲड करूया. तेल तापलंय का बघूया. तेल आपलं तापलेलं आहे. हा मसाला सगळा यामध्ये घालूया. याला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहे.
कांदा आता नीट भाजलेला आहे, तेल पण सुटू लागलेलं आहे. यामध्ये आपण आता घरी बनवलेलं कांदा लसूण चटणी घालूया. यामध्ये हे नीट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपल्या मिसळला लाल रंग येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट घालूया. एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि अगदी अर्धा चमचा होईल एवढीशी हळद घालायची. मटकी शिजवताना आपण हळद घातलेली आहे, यामध्ये थोडीशीच हळद घालायची. आपलं मिश्रण संपूर्ण परतून झालेलं आहे. आता आपण शिजवलेली मटकी यामध्ये ॲड करूया. मटकी आपण यामध्ये ओतलेली आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला कन्सिस्टन्सी जशी हवी असेल त्या पद्धतीनं पाणी ॲड करायचं आहे. यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं आहे. आपण मटकी शिजवताना एक चमचा मीठ घातलं होतं, त्यामुळे आता फक्त एक चमचाच आपण मीठ घालणार आहोत. मिसळचा रस्सा आपण आता सगळं साहित्य घालून नीट उकळून घ्यायचा आहे. पाच मिनिटं शिजवून द्यायचा, त्याच्यानंतर आपलं सांबर तयार आहे. मिसळच्या रश्श्याला आता उकळी येत आहे, ते छान शिजवून द्यायचं. पाच मिनिटं शिजल्यानंतर आपलं सांबर तयार होईल. आपल्या सांबरला मस्त असा कट आलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा कसा छान कट आलेला आहे. आपलं सांबर आता रेडी आहे. आपण आता ते एका प्लेटमध्ये सर्व करूया. आता आपण बटाटे भाजी आणि मिसळचा रस्सा घालून आपली डिश सर्व करून घेऊया. बाउलमध्ये एका थोडीशी बटाटे भाजी, सुरुवातीला नितळून थोडीशी मटकी घालायची.
शेवटी थोडासा आपण कट घालून घेऊया. शेवटी आपल्याला हवा तेवढा फरसाण आपण त्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं लिंबू आपण यामध्ये पिळून घ्यायचं आहे. आपली डिश आता रेडी आहे. आपली झणझणीत मिसळ आता तयार झालेली आहे. तुम्ही पावासोबत ट्राय करू शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या A S K Kitchen Cave चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.